हां,
काय पाहिजे गिफ्ट म्हणून तुला विचारतोय.
कसलं गिफ्ट? काय आहे गिफ्ट मला?
नको.
असं बर्थडेवाला विचारत नसतो गिफ्ट काय देणार म्हणून, ते स्वतःनी स्वतःहून दिलं पाहिजे.
काय मला गिफ्ट बिफ्ट काय नको मला मला गिफ्ट बिफ्ट काय नाही पाहिजे.
तुला काय पाहिजे ते दिलं असतं.
काय चिकन चिकन
पण नाही आता भेटू शकत.
थकवाय मला आयफोन आता मी घेणार पण नंतर. मला काय पाहिजे तर आहे आयफोन घ्यायचा आहे.
हे आता नाही भेटू शकत.
व्हिडिओसाठी अपग्रेड पाहिजे थोडा, कारण की याच्यात व्हिडिओ बरोबर बनत नाही त्यामुळे. पण घेतला तर जरा हाय टू फिफ्टी सिक्स जी बीच घेईन, असा नॉर्मल वाला नाही. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग स्टार्ट करतोय साडेदहा पावणे अकरा वाजता. संध्याकाळचा ब्लॉग आता रात्रीचंच करतोय. जेवण वगैरे झालेलं आहे आणि मी आणि Sonal इथे बसतोय. Sonal झोपली आहे आणि मी इथे बसलेलो आहे. मला इथे खूप झोप. मम्मी थोडी बाहेर गेली आहे डॉक्टरकडे, रिपोर्ट दाखवला तिचा, रिपोर्ट काढला आहे, पाठी दुखत होती तिचा.
मी पण झोपणार.
तर बघूया ती आल्यावर काय होतं. मी दोनदा गेलो होतो पण डॉक्टरकडे खूप गर्दी आहे. मम्मी बोलली मीच जाते आता, बघूया मम्मी काय करते ते. चला पुढे गोवा मम्मी आल्यानंतर कंटिन्यू करतो. तर चला थोड्या नंतर भेटतो, पाच दहा मिनिटांनी मम्मी येऊ दे, मग किती वेळ लागतो काय माहिती मम्मी यायला. हे बघा इथे झोपली आहे बाबूला घेऊन.
पाय सुजले म्हणून आता मग
पाय सुजलेले अजून पण आहेत. हे बघा गाईस,
ते होईल नॉर्मल. ते थोडं तू का भांडी घासली घासली होती ना याच्यावर खुर्चीवर.
हे बघा हालत खूप खराब आहे गाईस. आणि आता Sonalला डिलिव्हरीला दिवस राहिलेत फक्त सोळा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, सोळा नाही थोडे जास्त आहे, सोळा वीस पकडा, वीस दिवस पकडा, वीस दिवस राहिले.
हा, वीस दिवस पकडलंच ना असं.
तर बघूया
एक
कधी बाबू येतात ते. कुठे आहे? आहे ते बघा, आले आले आले. तर चला मी थोड्या वेळानंतर ब्लॉग कंटिन्यू करतो, मम्मीला येऊ दे मग ब्लॉग कंटिन्यू करूया. चला थोड्या वेळानं भेटू. तर मित्रांनो मम्मी घरी आली आहे डॉक्टरकडून. तर मम्मीच्या पाठीत दुखत होतं दोन दिवसापासून, पाठीपासून हात पूर्ण दुखत होता. तर डॉक्टरने ई सी जी काढायला सांगितलं होतं की तिला हार्टचा काय प्रॉब्लेम आहे का, तर ई सी जी नॉर्मल आहे, तसं काय प्रॉब्लेम नाही आहे. बट तिला ते लग I think so उठताना वगैरे या काय उचलताना पाठीत भरलं आहे, त्यामुळे ते दुखतं आहे. तर आता आता मम्मी ठीक आहे, गोळ्या वगैरे घेतल्या आहेत मम्मीने, आता केळ्या खाते आणि इकडे काहीतरी करते मोबाईलवर.
नाही, पोट गोळ्याने आग होते पोटात.
अजून वजन वाढेल मग,
वजन वाढेल नाही.
सिक्स्टी सिक्स किलो होईल. चला आपण दोघं जिमला जाऊया, कार्डिओ मारूया. चालशील तू?
हम्म. पैसे किती बोल.
विचार विचारतो मी पहिले दो दोघांची जॉईनिंग विचारतो, दोघं जण जॉईन करणार आहे, किती डिस्काउंट मिळेल?
विचार ना किती होतात ते. विचार ना.
बाडी वाढली मग.
अरे बॉडी नाही बनवायची आहे, कार्डिओ कर, सायकलिंग कर, त्याच्यावर चाल. मध्ये जरा रोज पैसे भरशील तर पैसे खर्च होणार, त्या आनंद जाशील तरी तिकडे, आता अशी तू करणार नाहीस.
हम्म. विचारते दोघांचं किती.
हम्म दोघांचे विचार ना, दोघं पण जाऊ सकाळी एकत्र.
मॉर्निंगला.
इथे काय सकाळी हिच्यावर कोण थांबणार?
हा, ह्याच्यावर कोण थांबणार? नाहीतर तू जा सकाळचं, संध्याकाळचं जा तू, सकाळी जा, संध्याकाळीच जा. एकटी एकटी जाशील जिमला? नाही तर योगा क्लास लाव.
बघते.
योगा लाव ना, योगा क्लास लाव. तुला तर ह्याला नाही जायचं तर.
योगापेक्षा सकाळी मला एक्सरसाइज करायला वेळ जाईल तर मी करेन.
एक्सरसाइज काय करणार तिथे? काय होत नाही का? बघितलं मी, काय होत नाही.
होते. होते, करायला गेलं तर होते. त्या एक चार पाच दिवस आपल्याला सवय होईपर्यंत मग होते. करायला पाहिजे नको.
मग मग
कसला ओरडतोय जोरात.
बघा ना.
मग तिथे रागासारखंच वाटलं मला.
मी काय विचारलं तुला, काय पाहिजे म्हणून?
हा,
काय पाहिजे गिफ्ट म्हणून तुला विचारलं त्यांना.
कसलं गिफ्ट? काय आहे गिफ्ट मला?
नको.
तर असं बड्डेवाला विचारत नसतो गिफ्ट काय देणार म्हणून, ते सकाळी स्वतःहून दिलं पाहिजे.
काय मला गिफ्ट बिफ्ट काय नको मला. मला गिफ्ट बिफ्ट काय नाही पाहिजे.
तुला काय पाहिजे ते दिलं असतं.
काय चिकन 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 पाहिजे, मग काय पाहिजे?
चिकन का चिकन का चिकन चिकन बस, चिकन नको, चिकन.
फिश.
तर गाईज, हे गिफ्ट गिफ्ट करतात. माझा बड्डे आहे, मीच सांगतो. ही लोक तर काय हिच्या तोंडाने ब्र निघणार नाही, ती बोलणार नाही.
ती तिने बोलायचं ना Sonal ने. मी बोलली सकाळी तिला.
हां, माझा बड्डे आहे संडेला, सहा तारखेला. तर
काय करायचं मग?
हिला काय काय हिला काय काय आहे ना.
ए अगं अबे अबे लागेल असं काय करतो?
हां,
करूया ना आपण तुझा बड्डे.
तर तिला हे करू नको, नंतर तुमची मस्करी बिस्करी नंतर करा काहीतरी.
बड्डेचं करू ते.
तेरे को बाद में देखता हूँ, तेरे को बाद में देखता. चल, मला ना खूप राग आलाय. मला बोलते सहा तारखेला काय? चप.
अरे ती मस्करीमध्ये बोलली.
अरे मस्करी.
सकाळी सांगतो मी संध्याकाळी
माहित ते सर्व सगळे
सकाळी सकाळी म्हणजे आधी विसरली होती ना ती.
अरे विसरली कशी असणार?
नाही, मी मी बोलली तिला की अगं अगं तीस तारीख आली, तीस एक तारीख, पाचच दिवस
मग
मीच तुला आठवण करून देते सारखं सारखं, मी कसं विसरू?
राहिले तर बड्डे.
हम्म.
तू बोलली नाही का दोन वेळा तिला पे द्यायचंय म्हणून?
ते ते बोललं ना द्यायचं म्हणून.
हम्म.
मग हो
ते देणार तुम्ही?
ही देणार आहे.
द्यायचं.
काय द्यायचं? ई
ते ते मम्मीला पहिला विचारत होते लोक काय.
हम्म.
विचार आज पहिले मॅडमने विचारलं पण नाही आहे पैसे पुढे वाढवणार का ठेवणार की नाही ठेवणार. हे तर घरी आले तिथून, ते गेटच्या बाहेर आली. मी काय तरी जातो.
त्यांना माहिती असेल की ठेवणार नाही.
मग काय गिफ्ट काय देताय मला तुम्ही दोघं?
काय देऊ?
काय देऊ त्याचं गिफ्ट?
काय आयफोन सिक्स्टीन
कपडे बाई माझ्या, म्हणजे मग आपले दात तोडायला लागतील.
महाग आहे ते.
कितीला आहे मम्मीला सांग सांग.
एक लाख रुपये, ऐंशी हजार,
नाही, एक लाख नाही एवढा,
एटी फोर.
ऐंशी हजार.
चौऱ्याऐंशी हजार.
बरं बोलली, जवळजवळ पाच बोलली.
तुझा आहे ना बजाज फायनान्स, काढ बाहेर. <laughs>
आता नको रे, माझ्याकडे
तरी पण.
नाही ग बाबा, नको मला काय.
एवढेच पैसे नाही.
मला गिफ्ट नाही दिलं तरी चालेल, बस झालं.
म्हणजे बघ आता काल अचानक मला खर्च दोन हजार रुपये मी टाकले अकाउंटमध्ये आणि आज कालच हे केलं ते.
आयफोन नाही आता भेटू शकत.
थकवाय मला आयफोन आता. मी घेणार पण नंतर. मला काय पाहिजे तर आहे आयफोन घ्यायचा आहे.
घे, आता नाही घेऊ.
व्हिडिओसाठी अपग्रेड पाहिजे थोडा, कारण की याच्यात व्हिडिओ बरोबर बनत नाही त्यामुळे. पण घेतला तर जरा हाय टू फिफ्टी सिक्स जी बीच घेईन, असा नॉर्मल वाला नाही घेणार.
कोणता आयफोनच घेणार आहेस?
iPhone two fifty six G B. आता सिक्स्टीन कमी होईल प्राईस, कारण की आता सप्टेंबरमध्ये येईल ना नवीन फोन, सेवन्टीन येईल ना तेव्हा तो सिक्स्टीन.
कमी होऊ दे मग बघू. हां, तेव्हा कमी होईल ना.
आता तू घेशील आणि परत नवीन येईल तो दुसऱ्या बाजारात.
मग नवीन घेशील.
मग गेल्या टायमाला असं झालं, घेतला नाही आणि दुसरा आला तो परत नवीन.
चौऱ्याऐंशी हजाराचा फोन चेंज करेन मी, पागल आहे.
महाग आहे आता.
महाग आहे तो आधीच. चार चौऱ्याऐंशी हजाराचा फोन घ्यायचा म्हणजे माझ्या डोक्याला ताप आहे.
सांभाळायला किती लागेल?
तुम्ही स्वतःच घेणार नाही, मलाच खराब वाटते तो घ्यायचा म्हणजे. पण व्हिडिओ वगैरे बनवण्यासाठी बरा पडतो ना आपल्याला, क्लॅरिटी चांगली येते ना म्हणून, बाकी काय नाही.
हा ना.
हम्म. फोन व्हिडिओ बनवायला बरं पडतं ना. व्हिडिओ आता ह्याच्यामध्ये बरोबर क्लिअरिटी येत नाही तर तू बरोबर दिसत नाही. जो जवळ असतो तो व्यवस्थित दिसतो. Sonal व्यवस्थित तुझा चेहरा दुर्कट दुर्कट दिसतो, असं आहे. फेस क्लिअर नाही येत.
Two fifty six G B.
माझ्या फोनने पण नाही.
नाही, माझ्याच फोन येत नाही आता.
मम्मीचा फोन चांगला आहे.
नाही, मी नॉर्मल कॅमेरा नाही शूट करत, मी अल्ट्रा वाईड अँगल नाही शूट करतो, कारण की त्याच्यामध्ये तुम्ही दोघं पण कवर होणार, नाही तर दोघं नाही कवर होणार मग त्या अँगलमध्ये.
अच्छा.
ते अगोदरच्या पिक्चरमध्ये कसं पुढचे त्याचे चेहरा दिसायचा, मागच्याचा ब्लर, तसं आहे.
हां, अरे मी तो नॉर्मल कॅमेरा नाही यूज करत ना, मी तो अल्ट्रा वाईडवाला कॅमेरा यूज करतो. त्यामुळे अल्ट्रा वाईडवाला मोठं दिसतं मग त्यामध्ये ब्लॉग बनवताना.
भाजी काय होती सकाळी?
भाजी काय आज सोमवार ना, मंगळवार उद्या.
भाजी म्हणजे मंगळवार.
बरोबर होता.
बघा काय बनवायचं तुम्हाला ते ठीक वाटेल.
पापडी सोलली नाही मग सकाळी पापडी घातली असती तर आता भेंडी झाली, फ्लावर नाही,
फ्लावर नाही
नाही.
बघ काय करायचं.
वाली आहे ती
सकाळी सोलून देतो तुला, मग काय करू.
पापडी. आता नको झोप.
झोपायचं सगळ्यांनी आणि टाइमपास झाला.
त्या डॉक्टरच्या ह्याच्यामध्ये लय वेळ गेला खाली फुकट.
जरा पाणी आण ना जरा थंड.
थंड कुठून आणणार?
थंड पाणी ठेव ना जरा, एक कोर घसा कोरडा पडतोय.
थंड नाही आहे. नाही, थंड नाही आहे पण.
नॉर्मल पाणी दे सर. तू गई बेटा, तेरा गेम बजेगा. चप, तू गई.
का मी आता फोन नाही देत.
फोन नहीं चाहिए मेरे को, मेरे को फोन है. तू भूल गई ना, वो मेरे को बहुत बुरा लगा. इधर लग गया मेरे, मेरे इधर लग गया इधर.
नाही विसरली बाबा. नाही विसरली बाबा.
तू मेरा Birthday भूल गई है.
मम्मी सकाळीच मला आठवण करत होती.
सकाळी आठवण करून म्हणजे आधी विसरलेली होती तू.
अरे कसं विसरलं मी? मम्मीला एवढं बोलते तर.
तू माझा बर्थडे विसरलीस कसा, मला हेच नाही पळत आहे पहिले.
पडदे बघ पटून.
ते पडू दे.
हे अरे
तू वेस्टे विसरली कसा माझा?
ना
हा बर्थडे विसरली कसा, मला ते सांग.
गुलाबजामचं पाकिट आणलेलं आहे ना अगोदर.
अरे गुलाबजाम काय खाते?
गुलाबजामुन कर.
गुलाबजामचं पाकिट आणले, ही नाही खाऊ शकणार.
हा, गुलाबजामुन कर मग.
हम्म.
दुसरं काय करणार? शनिवारी गुलाबजाम कर पाहिजे.
शनिवारी काय, संडेला बर्थडे आहे, शनिवारी थोडी बर्थडे आहे.
अरे त्या दिवशी चिकन बिकन पाहिजे तुला ना, चिकन मागवशील ना काय?
अरे एकादशी आहे त्या दिवशी.
एकादशी आहे.
ही नाही खाणार एकादशीला, आपण खातो.
नाही ते इथे कुठे खाते चिकन बिर्याणी?
मी नाही.
नाही तर मी शिगडी करून किंवा त्याकडून बिर्याणी मागवतो एक किलो.
तिकडून तुला तो आणून थोडी जोगेश्वरी आणून
नाही तर माझ्याकडून आणली, पण ह्याची तेलकटले असते, जोगेश्वराची तेलकट नसते इतकी.
तो आणणार कोण पण ती?
तो आणतो, विचारून बघतो एक किलो आणून देतो का.
हम्म.
हा ना, मम्मी ते पण विचारतो ना, मग तिथे पण द्यायला मग.
हा मग तशीच मागू, मग त्याकडे तिथे मागू आणि ती पण मागून घेऊ मग त्यावर.
पहिलं तेच विचारायला ना.
विचारून घे ना, Sonal देते बोलते ना.
हा, तर ते लोक खात असतील.
हम्म.
I don't know ना, माहिती ना आपल्याला.
टोटल मग आपण असे करू ना, दोन किलो दोन किलो ती मागू आणि एक किलो ही मागू, असं करू.
म्हणजे किती जण आहेत, म्हणजे तिथे किती जण आहेत आपल्याला माहिती नाही ना.
दोन किलो पुरत असेल तर त्यांना.
विचारते मॅडमना, विचारलं पाहिजे.
हम्म.
बघ तू देणार आहेस तर विचार.
ते
देणारच, जायचंच आहे रविवारी.
ते वरती बायका किती आहेत ते मला माहित नाही हा.
हम्म.
हा,
आधीच सांगते माणसं.
दोन किलो बस झाले, दोन अडीच किलो बस, दोन किलो बस झाले.
ते लोक किती खाणार?
हम्म.
दोन किलो तिकडे मागू, एक किलो इकडे वेगळी मागवून घेऊ. तो आणून देतो तो.
ते लोक किती?
खाली पुरुष होते ते चार पाच पुरुष आहेत आणि ते तिघे दहा दहा पंधरा माणसं तर असतीलच.
बघू कसं काय करायचं ते, तेव्हा बघू ना, ठरवू मग. पण त्याला आदल्या दिवशी कळवावं लागतं मला तसं.
हा, पण तेच पहिला मम्मीला तर विचारू तिथे.
मुबारक बिर्याणी जोगेश्वरीला तो आणून देतो की नाही माहित नाही आता इथे कसं करतो ते. गाडीवरूनच आणतात ते लोक, बाईकवरून कसं काय आणतात देव जाणे, बांधून आणतात बाईकला.
पहिला मम्मीला ते विचारू तिथे.
बेटा अब तू गया, अब तू गया बेटा. ठीक आहे. तर गाईस चला आजचा ब्लॉग मी इथे एंड करतोय. ही माझा Birthday विसरली आहे, सहा तारीख संडेला बड्डे आहे माझा, आणि माझा बड्डे विसरलेली आहे, तर मला खूप राग आला आहे, आताही गेली.
याच्या हातावर बसू नको, मागे एकदम हे होतं.
चला आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो, उद्या भेटूया. इथपर्यंत ब्लॉग बघितला असेल तर video like and share and चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला उद्या भेटू, बाय
बाय.
बाय. खडूस काय कर.
<laughs> काय कर.